इन्व्हेस्ट केलेले आहे. खूप सुंदर असं रिनोव्हेशन केलेलं आहे. मुलांच्या सेफ्टीची काळजी घेतलेली आहे. तुम्ही खाली बघू शकताय, हे जे आहे ते रबर्स आहे, जेणेकरून मुले जरी पडले जरी झोक्यावरनं किंवा खेळताना तरी त्यांना इंजुरी होऊ नये. त्याचप्रमाणे <clears throat> सगळे खेळणे इथे जे आहे ते एक्सचेंज केलेले आहेत, बदललेले आहेत आणि सगळे नवीन खेळणे इथे इन्स्टॉल केलेले आहेत. लहान मुलांना फोटो काढण्यासाठी सुंदर असे इथे डोरेमॉन आणि छोटा भीम अशा पद्धतीचे सगळे इथे स्टॅच्यू लावलेले आहेत. त्याचप्रमाणे लहान मुलांना खेळण्यासाठी झोके वेगळे आहेत, थोडे मोठ्या मुलांसाठी त्या बाजूला आहेत. इवन ग्रीन जिमसुद्धा इथे इन्स्टॉल केलेले आहे. म्हणजे हे तुम्ही जर बघाल तर ओव्हरऑल सगळ्याच गोष्टी इथे फॅसिलिटी यांनी प्रोव्हाइड केलेल्या आहे. आणि आपलं नाशिकचं मेन सेंटर आहे गंगापूर रोड, तर अशा ठिकाणी शोभेल असंच त्यांनी इथं खूप सुंदर असं गार्डनचं प्रोव्हिजन केलेले आहे. तर आपण आपल्या फॅमिलीसोबत इथे नक्की या, जरूर या, बघा आणि इथला आनंद घ्या. बरेच फॅमिली लोक, फॅमिली मेंबर इथे आलेले असतात खेळण्यासाठी, बघण्यासाठी. तुम्हीही थोडा वेळ काढून एक दिवस नक्कीच या आपल्या प्रमोद महाजन गार्डन नाशिक येथे. नुकतंच रिनोव्हेशन झालेलं आहे. ऐंशी ते नव्वद लाखापर्यंत तर लायटिंगचाच खर्च झालेला आहे. तर ओव्हरऑल खूप सुंदर असं इथे ॲम्बियन्स आहे आणि खूप सुंदर असं गार्डन वगैरे त्यांनी मेंटेन केलेलं आहे आणि आजपासूनच गार्डन चालू झालेलं आहे. तुम्ही वेळात वेळ काढून एक सॅटर्डे, संडे किंवा वीक डेमध्ये जरी तुम्हाला जमलं तर इथे नक्की या. मला एक्झॅक्ट बंद होण्याचा टाईम माहीत नाही, पण याच्यापूर्वी होता टायमिंग तो साडेआठ वाजेचा टायमिंग होता. साडेआठ वाजता गार्डन बंद केलं जायचं. तर तुम्ही नक्की या, जरूर भेट द्या आणि आपल्या परिवाराला इथे घेऊन या. आज पहिलाच दिवस आहे आणि गर्दी बघा, तर सगळं नवीन नवीन आहे, तर तुम्ही नक्की बघा. यातली एकच गोष्ट चुकीची वाटते, इथे इतकं छान डस्टबिन असतानाही हे सगळं कचरा खालती पाडलेला आहे. एक सुज्ञ नागरिक म्हणून याचं मला खूप वाईट वाटतं की आपण जर इतका खर्च केला, हे पैसे काय कोणी आपल्या खिशातनं दिलेले नाही, हे सगळे आपलेच पैसे वापरले गेले आहेत या कामासाठी. तर आपलीच जिम्मेदारी बनते मित्रांनो की हे स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचं कामही आपलंच आहे. तर कृपया विनंती आहे की ह्या गोष्टीचं नुकसान होणार नाही आणि हे स्वच्छता मेंटेन राहील तर आपलेच मुलं निरोगी राहणार, आपणच निरोगी राहणार आहेत. ह्या दृष्टीने विचार करा. डस्टबिन लांब असेल तरी तिथे जाऊनच टाका आणि काळजी घेण्याचं काम आपलं आहे. आपला सुंदर परिसर, आपला सुंदर नाशिक आपला सुंदर ठेवण्याचं आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि जरूर तुम्ही इथे येऊन एकदा भेट द्या. खरंच खूप सुंदर असं गार्डन बनवलेलं आहे. Thank you so much.